Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
इचलकरंजीत शहर व परिसरात रंगपंचमी मोठ्या उत्साहात साजरी. इचलकरंजी शहर व परिसरात उत्तर भारतीय बंधू भगिनींनी प्रथेनुसार असंख्य रंगांची उधळण करत रंगपंचमी खेळत मोठ्या उत्साहात वसंत ऋतूचे स्वागत केले. सोमवारी इचलकरंजीत होलिकोत्सव निमित्त रंगांची उधळण करण्यात आली. वस्त्रोद्योग आणि अन्य व्यवसायाच्या व उदरनिर्वाहाच्या निमित्ताने देशभरातील राजस्थान, उत्तर प्रदेश, बिहारसह उत्तर भारत प्रांतातील अनेक कुटुंबे इचलकरंजीत स्थायिक झाली आहेत. त्यांच्याबरोबर त्यांच्या प्रांतातील सण, पारंपरिक चालीरीतीसुद्धा येथे मोठ्या उत्साहात स्थानिकांच्या सहभागातून साजऱ्या केल्या जातात. उत्तर भारतात होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे धुलिवंदन दिवशी रंगांचे उधळण करत उत्साहात रंगपंचमी साजरी केली. यामध्ये शहरातील कापड market, BJP market, Madanlalji Bohra market, Maheshnagar, Vasant colony, Radhakrishna Chowk, Ayodhyanagar, Awadenogar, Shripadnagar, Nakoda Nagar, Yasholakshmi Nagar, Parikh colony, Mahesh colony आदी परिसरात मोठ्या उत्साहात रंगपंचमी साजरी करण्यात आली. सकाळपासूनच युवक युवती गटागटाने रंग घेऊन एकमेकांना रंगात न्हावून सोडत होती, तर अनेक युवक युवती डीजेच्या तालावर नाचत होती. रंगांच्या या सणात युवकांबरोबरच वयोवृद्धही सहभागी झाले होते. तर काही जण रंगपंचमीच्या निमित्ताने ठिकठिकाणी थंडाई व मिठाई वाटप करत होते. तर गावात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जागोजागी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.